ऑल इंडिया धनगर समाज महासंघाकडून एनडीएमधून लष्करी अधिकारी झालेल्या मंथन नरुटे यांचा सत्कार.
देशातील अत्यंत कठीण समजल्या जाणाऱ्या यू पी एस सीच्या एन डी ए परीक्षेत रायगड जिल्ह्यातील मंथन नरुटे यांनी देशात अव्वल क्रमांक मिळवत लष्करी अधिकारी होण्याचे स्वप्न साकार केले आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल ऑल इंडिया धनगर समाज महासंघाच्या वतीने यांचा सत्कार करण्यात आला.
एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या U P S C N D A परीक्षेचा अंतिम निकाल ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये जाहीर झाला असून मंथनने चारशे नव्वद गुण मिळवत देशात प्रथम क्रमांक पटकावला. त्यानंतर पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी त्यांची अधिकृतपणे एन डी ए राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीमध्ये निवड झाली. त्यांच्या या यशामुळे रायगड जिल्ह्यासह पोलीस दलातही अभिमानाची भावना व्यक्त होत आहे. यावेळी ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे कोकण संपर्क प्रमुख रामचंद्र पुकळे, रायगड जिल्हाध्यक्ष शिवाजी दातीर, कर्जत तालुका युवक आघाडी अध्यक्ष अक्षय चोपडे यांच्यासह श्रीराम बंडगर, डॉक्टर रमेश कोकरे, तलाठी बापूसाहेब सरगर, पोलीस घनश्याम पालवे, संतोष रुपनवर, रामा मासाळ, आशिष चोपडे, शिवाजी रुपनवर आदी मान्यवर उपस्थित होते.
Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.